विकास फक्त कागदावर झालाय खरं सांगायचं म्हणजे.
भ्रष्टच नेते त्या ठिकाणी निवडून गेले.
बर.
आमच्या भागात तर एकही काम झालेलं नाही. आम्ही मळ्यात राहतो. आमच्या इथं नगरसेवक कोण आहे आम्हाला माहित नाही अजून. आमच्या इकडे कधी आलाच नाही. इतक्या साठ नऊ वर्ष झालं आमच्या इकडे नगरसेवकच आला.
जो छोटा भ्रष्टाचार होता तो थोडा मोठा झाला. बैठ जा बैठ गया, खडे हो जा खडे हो गया, अशी परिस्थिती नगर परिषदेची मोहोळमध्ये आहे.
नमस्कार, News Shahi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर मोहोळ नगर परिषदची निवडणूक ही चर्चेचा विषय ठरलेली आहे. आता मोहोळ नगर परिषद अ, निवडणूक ही श- शेवटच्या टप्प्यावर येऊन थांबलेली आहे. उद्या फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस आहे. आपण मोहोळमधील व्यावसायिकांचं मत जाणून घेतोय, त्यांच्यामध्ये कोण आहे, काय आहे किंवा कोण निवडून यायला पाहिजे, काय नाही, काय कामं झालीत, काय नाही, ते आता आपण व्यावसायिकांना विचारणार आहोत. सर नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्कार, महादेव काकडे.
बरं, महादेव काकडे. मला का सांगाल का सर, मोहोळमध्ये विकास झालाय का?
विकास फक्त कागदावर झालाय खरं सांगायचं म्हणजे. आता उदाहरणार्थ ही रस्ता बघा, किती दिवसापासून एक गुडघे एवढे खड्डे आहेत रस्त्याला. एकदा ह्यांनी काय केलं, रस्ता भरतेत किंवा पावसात ह्यांनी चालू पावसात मुरुम भरून घेतलाय. चालू पावसात रस्ता डांबर राहील का मला सांगा? चालू पाऊस होता त्यात त्यांनी मुरुम डांबर भरत होते. कसं चालणार असं केलं तर? आणि धूळ तर तुम्ही विचारूच नका, तुम्ही धूळ लय बेकार.
बरं, मला सांगा, आतापर्यंतचे जे नगराध्यक्ष किंवा नगरसेवक निवडून गेले तर तुमच्यामध्ये त्यांच्याकडून कामं झालेत का हो?
आमच्या भागात तर एकही काम झालेलं नाही. आम्ही मळ्यात राहतो. आमच्या इथं नगरसेवक कोण आहे आम्हाला माहित नाही अजून. आमच्या इकडे कधी आलाच नाही. इतक्या साठ नऊ वर्ष झालं आमच्या इकडे नगरसेवकच आला नाही कोण. बाकीचे येते पण नगरसेवक कोण आहे हे आम्हाला माहीतच नाही खरं सांगायचं.
बरं, आता समजा जर आता या नगर परिषदची निवडणूक लागली आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं की बाबा कोण नगरसेवक निवडून यावं किंवा नगराध्यक्ष कोणता पाहिजे, त्यांनी काय कामं केली पाहिजेत?
पहिली गोष्ट मोहोळला सरकारी दवाखाना. सरकारी दवाखान्याची अवस्था बघा तुम्हाला ब आता तुम तुमचं तुमच्या माध्यमातून कळलंच कसं आहे ते. लय खतरनाक अवस्था आहे त्याची. तिथं माणूस नसते कोण. पोस्टमार्टमचं बघा, त्याचं सगळं बघा तुम्ही. ती मूलभूत सुविधा पण नीट नाही त्या. रस्ता, अन्न, पाणी, निवारा ही तर बाकी सोडा तुम्ही, बेसिक गोष्टी पण नीट नाही त्या मोहोळमध्ये. तर ही सुधारणं गरजेचं आहे. चांगला हुशार माणूस पाहिजे, सगळं नॉलेज असणारा, शिकलेला. कोण पण आडीने जाऊन उपयोग नाही, चांगला माणूस बसावा एवढीच अपेक्षा.
सामाजिक क्षेत्रामध्ये काम करताय तुम्ही, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना अ, मोहोळचा विकास झालाय असं वाटतंय का?
मला जसं कळतं तसं मी एकोणीसशे ऐंशीपासून मोहोळमध्ये राहतो आहे.
बर.
कुठलाही बदल ह्या ठिकाणी झालेला दिसत नाही.
बर.
हा अशी सिच्युएशन आहे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे रस्ते असतील किंवा वार्डामधले गटर असतील किंवा कुठलेही म्हणजे कुठलाही विकास झालेला नाही आहे.
बर बरं, जर विकास झाला नाही मग का झाला नाही, काय वाटतं, काय कारण असतील विकास न होण्याचं?
विकास न व्हायचं कारण ह्याच्यामध्ये एकच आहे की ह्या नगर म्हणजे ज्यावेळेस ग्रामपंचायत होती त्यावेळेसुद्धा भ्रष्टच नेते त्या ठिकाणी निवडून गेले आणि आतासुद्धा अशी परिस्थिती झाली की जे ग्रामपंचायतमध्ये निवडून आले होते त्या काळामध्ये ते नंतर तेच उमेदवार नगर परिषदेमध्ये निवडून आले आणि जो छोटा भ्रष्टाचार होता तो थोडा मोठा झाला आणि नगर परिषद झाली.
हम्म. बर. हम्म, हम्म. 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 हम्म.
आता सुद्धा अशी परिस्थिती झाली, नगर परिषद आता ही सेकंड टर्म आहे.
हम्म.
पहिल्या टर्मला जे लोक होते तेच लोक आता पुन्हा ह्या टर्ममध्ये दिसत आहेत.
बर.
नेतृत्व फक्त ह्या पार्टीतनं त्या पार्टीमध्ये चाललेलं आहे. ह्या पार्टीने तिकीट नाही दिलं म्हणून त्या पार्टीमध्ये जात आहेत आणि शक्यतो क्वचित एखादा कार्यकर्ता सामाजिक क्षेत्रामधला नावाला घेतलेला दिसतो, तो बी असा घेतलेला आहे की बैठ जा बैठ गया, खडे हो जा खडे हो गया, अशी परिस्थिती नगर परिषदेची मोहोळमध्ये आहे.
हम्म. हम्म. बर. अ, आता नगर परिषदेच्या निवडणुका या तोंडासमोर आहेत, तर तुम्हाला काय वाटतं की मोहोळचा नगराध्यक्ष कसा असायला हवा किंवा अ, नगरसेवक कसा असायला हवा, त्यानं कामं काय केले पाहिजेत, मोहोळचा काय विकास झाला पाहिजे तुमच्या दृष्टिकोनातून?
अजूनसुद्धा जर पाहिलं तर भारत देशामध्ये जे बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं होतं आणि त्या संविधानामध्ये एस सी आणि एस टी या लोकांना जे एक आरक्षण दिलं होतं
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यावर सुद्धा आता काही लोक अतिक्रमण करत आहेत. आता पहा, मोहोळमध्ये नगराध्यक्ष हा एस सीचा आहे
हम्म.
आणि एस सीचं प्रतिनिधित्व एस सीकडं न येता जे आंगे पंगे नत्तू खैरे स्वतःला स्वयंभू नेतृत्व मान्य करतात, हे लोक आता ह्या पक्षातनं त्या पक्षामध्ये जाऊन, त्या पक्षामधनं त्या पक्षामध्ये जाऊन एस सी कॅटेगरीतल्या लोकांना तिकीट देत आहेत आणि अशा लोकांना तिकीट देत आहेत की हे त्यांचे चेले चपाटे आहेत.
हम्म. हम्म.
अशांनाच जे पूर्वीपासून त्यांच्या संघच होते, त्यांच्या संगत फिरत होते, म्हणजे ते खासदारकीला असतील, आमदारकीला असतील, अशा लोकांना, जवळच्या लोकांनाच ते तिकीटं देत आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अशा लोकांना तिकीटं देत आहेत की जे म्हणजे आता जर तुम्ही नगर परिषदमधले जर उमेदवार पाहिले बरं का, काही जर उमेदवार पाहिले मी तर असं निवडणूक आयोगाला विनंती करील आणि एक भारत सरकारला निव विनंती करील की जे जे कुठल्याही ग्रामपंचायतचे उमेदवार असतील किंवा नगर परिषद उमेदवार असतील, ह्या लोकांकडनं तुम्ही अर्ज पहिले भरून घ्या स्वतः त्या ठिकाणी की बाबा तू स्वतःच कनेक्शन नळ कनेक्शन माग किंवा स्वतः तुझा अर्ज दाखल करून माग किंवा एखादी व ज राष्ट्रगीत म्हणून दाखव किंवा भारतीय संविधानाची प्रस्तावना म्हणून दाखव.
हम्म. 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 हां.
अशा उमेदवारांना तुम्ही जर प्रश्न विचारले त्यांना तुम्ही आता सुद्धा जा उमेदवारांना म्हणा तुम्ही राष्ट्रगीत म्हण किंवा प्रस्तावना भारतीय संविधानाची प्रस्तावना म्हण किंवा तुला एखादा अर्ज आम्ही लिहून देतो, कागद द्या तुम्ही त्यांना आणि नगर परिषदला एक अर्ज माग, नळ नळ कनेक्शनचा अर्ज माग किंवा तुझा उतारा माग, असे सुद्धा तुम्हाला उमेदवार तिथे त्या ठिकाणी दिसणार नाहीत. विकास नावाचा आणि प्रगती नावाचा सुद्धा ह्या यांना उमेदवार नाही.
तर ह्याचा काही इफेक्ट किंवा काय परिणाम तुम्हाला जाणवेल का मोहोळमध्ये या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये?
आता आमदार म्हणजे माजी आमदार साहेब राजन पाटील हे जरी भाजपमध्ये गेले असतील तरी त्यांच्या पाठीमागं त्यांना मानणारा पूर्वीपासूनच एक वर्ग आहे, जो त्यांच्या वडिलांपासून बाबाराव अण्णापासून त्यांच्या संघ आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
ते घड्याळामध्ये काम करत होते, परत नंतर त्यांनी इकडे गेले असतील, पण तरी त्यांच्या संघ परिणाम होणार. म्हणजे आता जे जे भाजप आहे, म्हणजे आता जे आमदार साहेब जे गेले, माजी आमदार साहेब जे भाजपमध्ये गेलेत, तसा तो परिणाम होणारच आहे.
हम्म.
कारण म्हणजे अजित पवार गटातनं जरी त्यांनी इकडले असले तरी पण ते भाजपला त्याचा रिझल्ट मिळणारच आहे.
हम्म. आपल्यासोबत काही उमेदवार आहेत. कांबळे सर, काय सांगाल?
आज या ठिकाणी मोहोळ नगर परिषदेच्या सार्वजनिक निवडणुकीमध्ये वार्ड क्रमांक पाचमधून शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आदरणीय चंद्रकांत भगवान वाघमोडे आणि आमच्या मातोश्री राधाबाई कांबळे यांचे उमेदवारी अर्ज भरून ए बी फॉर्मसहित दाखल झालेले आहेत. या निवडणुकीमध्ये मोहोळ शहराच्या विकासावर आदरणीय आमदार राजाभाऊ खरे साहेब, त्याचबरोबर आदरणीय पद्माकर आप्पा देशमुख, त्याचबरोबर उमेशदादा पाटील आणि आमचे नेते रमेशजी बारसकर यांच्या नेतृत्वाखाली या मोहोळ नगर परिषदेची निवडणूक आम्ही सर्वजण एक जीवानं लढत आहोत. या मोहोळच्या विकासासाठी मोहोळच्या या पावननगरीमध्ये आदरणीय या सर्वांच्या नेत नेतृत्वाखाली मोहोळ नगर परिषदेची आपण निवडणूक लढवत असताना या निवडणुकीमध्ये मोहोळ आणि मोहोळचे विरोधक असा या ठिकाणी सामना होणार आहे. आणि या सामन्यामध्ये परत एकदा जसं विधानसभेला आम्ही चारी मुंड्या चेत केलं, तसंच आम्ही या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा या विरोधकाला चारी मुंड्या मुंड्या चेत करून या मोहोळच्या नगर परिषदेवर मोहोळचा ऐकण्यातला नगराध्यक्ष आपल्याला या ठिकाणी निवडून आणायचा आहे. आता समोरचे जर आपण नगराध्यक्ष बघितलं तर गाळा जरी मोहोळला द्यायचा म्हणलं तर अनगरला जाऊन विचारावं लागतंय. या ठिकाणी कुठल्या गल्लीत रस्ता करायचा या अनगरला जाऊन विचारावं लागतंय. कुठल्या गावात पाण्याची, कुठल्या वार्डात पाण्याची टाकी करायची ही अनगरला जाऊन विचारावं लागतंय. परंतु मोहोळ शहरामधली नेतृत्व करणारी ही आज शिवसेनेची टीम आहे, ती आज कोणाला विचारायला जायची गरज नाही. पद्माकर आप्पाला वाटलं तर ह्या वार्डात करायचं तर ह्याच वार्डात, मोहोळच्या वार्डात होणार, कुठल्याही वार्डात होणार, मोहोळच्या वार्डात होणार. त्याच्यामुळं ही नेतृत्व करणारी जी टीम आहे ती स्थानिक मोहोळची टीम आहे. त्याच्यामुळं मोहोळचा विकास हा मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे आदरणीय खरे साहेबांच्या नेतृत्वाखाली. त्याचबरोबर शिवसेनेचे जे प्रमुख आहेत ते नगर वि-, विकास मंत्री आहेत, त्यामुळं मोहोळच्या विकासासाठी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांकडून मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध होणार आहे आणि याचा फायदा मोहोळ शहरा, शहराला होणार.
ते सगळे पूर्ण आता उकरटलेले आहेत. त्यामुळं आमचा भर रस्ता, पाणी आणि लाईट ह्याच्यावर राहील.
बरं, आता निवडणूक तोंडावर दिसल्यानंतर अ, विरोधकांकडून आरोप प्रत्यारोप होत आहेत, तर काय सांगाल?
नाही, आता आरोप प्रत्यारोप तर होणारच एकामेकावर. त्याचा काय शेवटी इलेक्शन आहे की काय, त्याचा आपण हे करणार नाही, त्याचा काय विषय नाही.
तर हे होते उमेदवार आपल्यासोबत. News Shahi News चॅनलसाठी गणेश चौगुले, सोलापूर.
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.